अजित पवार उद्या मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार खासदार सुनील तटकरे यांची माहिती उद्या रविवारी रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणारे उपमुख्यमंत्री अजित पवार मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत मानगाव जवळ ढालगर फाटा इथं संध्याकाळी ते महामार्गाचं रखडलेलं काम तसेच इंदापूर आणि मानगाव बायपास आणि इंदापूर इथं होत असलेल्या वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी पर्यायी मार्गाबद्दल देखील यावेळी स्थानिकांशी विचार विनिमय होणार असल्याची माहिती खासदार सुनील तटकरे यांनी दिली आहे ऑपरेशन सिंदूर याविषयी प्रतिक्रिया ऑपरेशन सिंदूर बाबत जी सर्वपक्षीय समिती स्थापन करण्यात आली आहे त्यात राष्ट्रवादी काँग्रेसला डावललं नसल्याचं खासदार सुनील तटकर यांनी स्पष्ट केलंय आम्ही सरकार सोबतच आहोत असंही त्यांनी सांगितलंय अशा प्रकारे जेव्हा एखादी समिती स्थापन केली जाते तेव्हा संसदेतील खासदारांच्या संख्येनुसार त्या त्या पक्षाला प्रतिनिधित्व मिळत असतं राष्ट्रवादी काँग्रेसचा संसदेत एकमेव सदस्य असल्यानं आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं नसल्याचं त्यांनी सांगितलंय राज्याचे कणखर लोकप्रिय मुख्यमंत्री उद्या आमदार अजितदादा पवार उद्या महाडला मोठ्या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी येत आहे मी त्यांना विनंती केली कारण तेही या बाबतीमध्ये सतत संवेदनाशील असायचे की गेले चौदा वर्ष मुंबई गोवा रस्ता रखडला आणि विशेष करून अलीकडच्या कालावधीमध्ये माणगाव इंदापूर या सगळ्या परिसरात आठवड्यातले तीन दिवस प्रचंड वाहतुकीची कोंडी त्या ठिकाणी होत असते संबंध चाकरमानी किंवा हे सगळे कोकणात गेलेत ते आता परतीच्या प्रवासाला मुंबईला सुरुवात करतात त्याचबरोबर ती पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे अशा वेळेला त्यांना मी आज विनंती केली उद्या दादा साडेपाच वाजता ढालघर फाट्यावरती थांबणार आहेत तिथे त्याची पाहणी करतील नॅशनल हायवे ती नॅशनल हायवेचे दोन्ही कार्यकारी अभियंता त्यांचे प्रकल्प संचालक ती अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक मुख्य सी ओ आर टी ओ या सर्वांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे थोडा वेळ पाणी करतील नंतर आढावा घेतील त्यामध्ये प्रामुख्याने मानबाजचा बायपास इंदापूरचा बायपास रखडलेला त्याचाही आढावा त्या ठिकाणी घेते आणि त्याचबरोबर ती माणगावमधल्या आमच्या प्रमुख सहकाऱ्यांनी त्याला पर्यायी मार्ग जो काय सुचवलेला आहे त्याचीसुद्धा मांडणी मी स्वतः खासदार म्हणून आमदार आदिती त्या भागाचं प्रतित्व करते म्हणून ती माझ्या माणगावच्या सर्व सहकार्यांच्यासह तिथले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यासमेद दादांकडं मागणी त्या ठिकाणी करणार आहोत जेणेकरून पर्यायी मार्ग बायपास होईपर्यंत एक दोन पर्यायी मार्ग आहेत नगरपालिकेमध्ये काही रस्ता आम्ही पर्याय केला होता जो पामडोली फाट्यावरून त्याच्या अलीकडून तो थेट मोरब्या रोड रोडला त्या ठिकाणी मिळू शकतो असे जे काही पर्यायी मार्ग आहेत या मार्गाच्या बाबतीमध्ये सुद्धा दादानी त्या ठिकाणी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत ते आपल्या सर्वांच्या मार्फत कोकणातील जनतेला कळावं यासाठीच आपल्याला सांगेल देशामध्ये देशाला सांगण्यासाठी स्थापना आहे यामध्ये विरोधी पक्षाच्या एक असं आहे की देश ज्या वेळेला शेजारच्या राज्याशी राष्ट्राशी किंवा इतर ठिकाणी हो युद्ध होत असतं आणि त्या युद्धानंतरची परिस्थिती कापूत आणण्याच्यामध्ये ज्या वेळेला सरकारला यश मिळत असतं त्यावेळेलासुद्धा सुद्धा भारत सरकारने वेळोवेळी सर्व पक्षांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं काल जे काही शिष्टमंडळाची खासदारांची नियुक्ती आज भारत सरकारने केले ती लोकसभेतल्या संख्याबळानुसार त्या ठिकाणी केलेली आहे मग लोकसभेतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संख्याबळ एक आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यामध्ये समावेश नाही पण समावेश नाही याचा अर्थ आम्ही काय वेगळे आहोत किंवा काहीतरी डाबल नाही असं बिलकुल अठच काही कारण नाही ज्या वेळेला सरकारच्या वतीने अशा संवेदनाशील प्रश्नाच्यावरती एक समिती नेमली जात असते त्याला संख्याभर विचार घेतलं जात असतं त्यापेक्षा त्याच्यामध्ये काही नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन डी एमधला घटक आहे काल होता आज आहे उद्याच्या भविष्यामध्ये राहील पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत अमित भाईच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती काम करणार आमचा पक्ष आहे आमचं सरकारचं पाठबळ हे पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अबाधित राहणार आहे संजय राऊतांनी त्यांच्या पुस्तकाला जे नाव दिलं ना आहे ते अत्यंत अनुचित आहे शेवटी आपल्या पुस्तकाला काय ना द्यावं हा प्रत्येकाचा अधिकार त्या ठिकाणी आहे परंतु माननीय पंतप्रधान महोदय आणि अमित भाई शहा यांच्या संदर्भामध्ये त्यांनी लिखाण केलेलं अत्यंत निंदनीय त्या ठिकाणी आहे कुठल्याही गोष्टीची कुठली खतरदामा न करता देशाच्या सर्वोच्च पदावरती जी व्यक्ती आहे आणि देशातल्या एकशे तीस कोटी जनतेने ज्यांना तिसऱ्यांदा या देशामध्ये यापूर्वी सलग पंडित जवाहरलाल नेहरूचा अपवास सोडला तर कोणाला तीन वेळेला सलग देशामध्ये त्या ठिकाणी पंतप्रधान सोडण्याची संधी मिळाली नव्हती त्यामुळे अशापेक्षा अश्लाघ्य जे काही वृत्त किंवा एखादं लिखाण जे संजय राऊतांनी केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे